Shri Swami Samarth. एखादी व्यक्ती कितीही दुर्दैवी असली तरी जर त्या व्यक्तीने प्रातःकाळी ब्रह्ममुहूर्तात म्हणजे पहाटे चार ते सहा वाजण्याच्या दरम्यान उठून फक्त हे एक काम केले तर त्याच्या मनातील प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होते. नमस्कार मंडळी, Shriraj Vishwa परिवारात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
हे स्वामी आई, जे जे भक्त आज हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या जीवनात तुमची कृपा सदैव राहो. त्यांची सर्व संकटे, अडचणी आणि दुःख दूर होवोत, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
आजच्या या व्हिडिओमध्ये एका कथेमधून आपण जाणून घेणार आहोत प्रातःकाळी ब्रह्ममुहूर्तात केलेले एक काम जे तुमचे नशीब बदलू शकते आणि तुमच्या प्रत्येक अपूर्ण इच्छेला पूर्णत्व देऊ शकते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा माता पार्वतीने महादेवांना विनंती केली, हे स्वामी, मी पाहिलं आहे की मनुष्य कितीही दुर्भाग्यग्रस्त असला तरी जर तो ब्रह्ममुहूर्तात उठतो तर त्याच्या जीवनात सुख, शांती आणि यश आपोआप येऊ लागतात. हे असे का होते? कृपा करून या रहस्याचा मला बोध करावा. महादेव प्रसन्न होत म्हणाले, हे देवी, तुमचा प्रश्न अत्यंत कल्याणकारक आहे. मी तुम्हाला याचे उत्तर एका सुंदर कथेद्वारे देईन. लक्षपूर्वक ऐका. जो मनुष्य ही कथा पूर्ण श्रद्धेने ऐकतो तो कधीही या अमूल्य संधीला आपल्या हातातून निसटू देत नाही. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य समजल्यावर त्याचे संपूर्ण जीवनाचे परिवर्तन होते. खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरीत राम नावाचा एक मुलगा राहत होता. मनाने तो अत्यंत चांगला होता, पण त्याला एक वाईट सवय होती. तो प्रातःकाळी खूप उशिरा उठायचा. घरच्यांनी रोज त्याला सकाळी लवकर उठवायचा प्रयत्न केला तरी पण तो कधीही सकाळी नऊ वाजण्यापूर्वी उठत नसे. तो लहान असताना कुटुंबाने विचार केला की मोठा झाल्यावर तरी त्याची ही सवय आपोआप जाईल, पण वय वाढत गेले तसा त्याच्यातील हा आळस अजूनच पक्का होत गेला. जग इकडच्या तिकडे झाले तरीही रामू कधीही लवकर उठत नव्हता. त्याची या उशिरा उठण्याच्या सवयीमुळे त्याचे वडील खूप चिंताग्रस्त झाले होते. हळूहळू रामूवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढू लागला. तो सर्वांना उलट उत्तर देऊ लागला. मन सतत खिन्न राहू लागले आणि त्याच्या आरोग्यावरही वाईट परिणाम व्हायला सुरुवात झाली. जेव्हा त्याला कळले की त्याचे सर्व मित्र आयुष्यात यशस्वी होत आहेत, तेव्हा तो आणखी खचून गेला. तो देवाला दोष देत म्हणत असे, माझेच नशीब खराब, माझे बाकीचे मित्र बघ किती यशस्वी झाले आणि मला काहीच मिळाले नाही. परंतु रामूचे वडील हे चांगलेच जाणत होते की त्याच्या अपयशाचे मूळ कारण म्हणजे त्याचा आळशीपणा आणि उशिरापर्यंत झोपणे. एके दिवशी रामूचे वडिलांना एका महान संन्याशांबद्दल समजले. त्यांनी ठरवले की ते आपल्या मुलाच्या समस्येविषयी त्या संन्याशांशी बोलतील. मग एके दिवशी रामूचे वडील त्या संन्याशांच्या आश्रमात गेले. त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली.
संन्याशी म्हणाले, उद्या तुमच्या मुलाला माझ्या आश्रमात घेऊन या, मी त्याला उपाय सांगेन. वडील घरी परतले. त्यांना माहीत होते की जर रामूला सरळ सांगितले तर तो तयार होणार नाही, म्हणून त्यांनी प्रेमाने सांगितले, बाळा, तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाले आहेत. तुला यशस्वी व्हायचे नाही का? रामू म्हणाला, व्हायचाय बाबा, पण जेव्हा मी त्यांच्याकडे त्यांच्या यशाचे रहस्य विचारतो ते काहीच सांगत नाहीत. वडील हसत म्हणाले, मला त्या रहस्याचा पत्ता लागला आहे की ते सर्व का यशस्वी झाले आहेत. मुलगा उत्साहाने म्हणाला, कृपा करून मला सांगा बाबा. वडील म्हणाले, उद्या पहाटे आपण एका संन्याशाच्या आश्रमात जाणार आहोत. जर तू वेळेवर पोहोचलास तर ते तुला असा मंत्र देतील की तू नक्कीच यशस्वी होशील. रामू लगेच म्हणाला, मी आज रात्रभर जागा राहीन आणि पहाटेच संन्याशांना भेटायला जाईन. वडील म्हणाले, ठीक आहे, पण त्यांच्या आज्ञेचे पालन नक्की कर. रात्री प्रथमच त्या मुलाने जागे राहण्याचा प्रयत्न केला, पण काही वेळातच झोपेने त्याला वेढलं. पहाटे जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा वेळ हातातून निघून गेलेला होता. संन्याशांना भेटण्याची संधी संपलेली होती. वडील म्हणाले, बाळा, ज्याच्या जीवनाची सुरुवातच आळसाने होते तो यश कसे मिळवणार? हे ऐकून दिनू खूप व्यथित झाला. त्याने मनोमन ठरवले की दुसऱ्या दिवशी तो नक्की वेळेवर पोहोचणार. झोप येऊ नये म्हणून त्याने आपल्या पायाला हलकी जखम करून घेतली, जेणेकरून त्या वेदनेमुळे तो जागा राहील. ही त्याच्या जीवनातील पहिलीच वेळ होती जेव्हा त्याने ब्रह्ममुहूर्तातील पहाटेचा प्रकाश पाहिला. तो क्षणात तयार झाला आणि संन्याशांच्या आश्रमात पोहोचला. तिथे त्याने पाहिले की संन्याशी आणि त्यांचे शिष्य ध्यानमग्न आहेत. ध्यान संपल्यावर रामू संन्याशांच्या चरणावर पडला आणि म्हणाला, गुरुदेव, कृपा करून मला असा मंत्र द्या की ज्यामुळे मीही माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी होऊ शकेन. संन्याशी हलकेचे हसले आणि म्हणाले, अच्छा, तर तू तोच मुलगा आहेस ज्याचे वडील माझ्याकडे आले होते. मी तुला तो मंत्र नक्की देईन, पण एका अटीवर.
हे ऐकून रामू थोडा घाबरला. कुठली अट गुरुदेव? संन्यासी शांतपणे म्हणाले, पुढील एकवीस दिवस तुला माझ्या सर्व आज्ञांचे पालन करावे लागेल. तेव्हाच मी तुला तो दिव्य मंत्र देईन. आणि जर मध्येच तुझे मन ढळले, संकल्प तुटला, तर त्या मंत्राचा काहीही परिणाम होणार नाही. रामूने ठामपणे उत्तर दिले, गुरुदेव, मी तुमच्या सर्व आज्ञा स्वीकारतो. या एकवीस दिवसांत मी तुमचा शिष्य नव्हे, दास म्हणून राहीन.
संन्यासी म्हणाले, अतिउत्तम. उद्यापासून तुझे कार्य सुरू होईल. तू इथेच आश्रमात राहशील, ब्रह्ममुहूर्तात उठशील, ध्यान करशील आणि आश्रमातील सर्व कामात मदत करशील. संकल्प दृढ ठेव. सुरुवातीचे काही दिवस छान गेले, पण आठव्या दिवशी त्याचा संकल्प तुटला. तो पुन्हा उशिरापर्यंत झोपून राहिला. सकाळी उठल्यावर त्याला खूप पश्चाताप झाला. तो रडतच संन्याशांच्या चरणी पडला. गुरुदेव, माझ्याकडून मोठी चूक झाली. आता मी कधीही यशस्वी होऊ शकणार नाही, रामू रडत रडत म्हणाला. तेव्हा संन्यासी त्याला प्रेमाने म्हणाले, नाही बाळा, पुन्हा सुरुवात कर. अपयश हीच तर यशाची जननी आहे. आता अधिक दृढ संकल्पाने पुढे जा. रामूने विचारले, गुरुदेव, ब्रह्ममुहूर्तात उठणे इतके आवश्यक का आहे? इथे सर्वजण इतक्या पहाटे का उठतात? तेव्हा संन्याशांनी त्याला महान ज्ञान दिले. हे बघ रामू, रात्र चार प्रहरांमध्ये विभागली आहे. पहिला प्रहर असतो रुद्रकाळ, संध्या सहा ते रात्री नऊ. दुसरा प्रहर म्हणजे राक्षस काळ, रात्री नऊ ते रात्री बारा. तिसरा प्रहर असतो गंधर्व काळ, रात्री बारा ते पहाटे तीन. आणि चौथा प्रहर म्हणजे ब्रह्ममुहूर्त किंवा यालाच अमृत वेळ असेही म्हणतात, पहाटे तीन ते सहा. या ब्रह्ममुहूर्त प्रहरात नकारात्मक शक्ती निष्क्रिय होतात आणि दैवी शक्ती अत्यंत सक्रिय होतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवतांचा काळ. यावेळी देवता पृथ्वीवर भ्रमण करतात आणि जो मनुष्य या वेळेत जागृत राहून साधना, ध्यान किंवा उत्तम कर्म करतो, त्याच्यावर देवकृपा सहजरित्या बरसते. या वेळेत मनुष्याचे मन अत्यंत शांत, निर्मळ आणि विचारमुक्त असते. या काळात केलेले अध्ययन अतिशय सहज समजते आणि दीर्घकाळ स्मरणात राहते. प्राचीन काळातील लोक सूर्यास्तानंतर विश्रांती घेत आणि सूर्योदयासोबत दिवसाची सुरुवात करत. यालाच निसर्गाशी संतुलित जीवनाचे रहस्य म्हणतात. रामूने विचारले,
गुरुदेव, जर मी ब्रह्ममुहूर्तात उठलो तर मला काय करायला हवे? संन्यासी म्हणाले, पहाटे उठल्या उठल्या सर्वप्रथम पृथ्वी मातेला वंदन कर. मग आपल्या दोन्ही हातांकडे पाहून देवाचे आभार मान की त्यांच्या कृपेने आज पुन्हा तुला एक नवीन दिवस लाभला आहे. त्यानंतर स्नान कर. स्नानाने केवळ शरीर नव्हे तर मनही शुद्ध होते. मग ध्यानास बस. ब्रह्ममुहूर्तातील ध्यान अत्यंत शुभ, फलदायी आणि मन, शरीर, आत्मा यांना शांती देणारे मानले गेले आहे. जर तू कोणतीही मनोकामना पूर्ण करू इच्छित असशील तर याच वेळेत ध्यान धरा. पाठ आणि मान सरळ ठेवून सुखासनात बस. डोळे हलकेच मिट आणि तुझे लक्ष आज्ञाचक्रावर केंद्रित कर, जे दोन्ही भुवयांच्या मधोमध असते.
श्वास लांब आणि खोल घे, क्षणभर थांब आणि मग हळूहळू मुखातून श्वास सोड. ही प्रक्रिया तीन चार वेळा पुन्हा कर. या दरम्यान आपल्या इच्छेला मनातून शांततेने पुन्हा पुन्हा उच्चार. आपल्या इष्टदेव आणि गुरूंचे चिंतन कर. हा सराव रोज केला तर तुझी इच्छा अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि लवकरच पूर्ण होते. हेच आज्ञाचक्राचे सामर्थ्य आहे. संन्यासी पुढे म्हणाले, ब्रह्ममुहूर्तात केलेला संकल्प कधीही व्यर्थ जात नाही. यावेळी देवाची विशेष कृपा प्राप्त होते. रामूने पुढील एकवीस दिवस पूर्ण निष्ठा आणि शिस्तीने ते सर्व नियम पाळले. आता तो शिस्तबद्ध, शांत आणि आनंदी स्वभावाचा झाला होता. एकविसाव्या दिवशी तो मोठ्या उत्साहाने संन्याशांकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, मी एकवीस दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे. कृपा करून आता मला तो यशाचा मंत्र सांगा. संन्यासी हसले आणि म्हणाले, बाळा, गेल्या एकवीस दिवसात तू जो सराव करत होतास तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो मनुष्य ब्रह्ममुहूर्तात उठून ध्यान करतो तो आयुष्यात कधीही अपयशी होत नाही. तू आता ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य जाणून घेतले आहेस. हे आयुष्यभर पाळत राहणे हाच तुझा सिद्धीचा मार्ग आहे, असे संन्यासी म्हणाले. रामूने कृतज्ञतेने त्यांच्या चरणी वंदन केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्तातील नियमांचे पालन करणार अशी प्रतिज्ञा केली. भगवान शिव पार्वती मातेला म्हणाले, हे देवी पार्वती, आता तुम्हाला समजलेच असेल ब्रह्ममुहूर्ताचे किती महत्त्व आहे. माता पार्वती भक्तिभावाने उत्तरल्या, हे स्वामी, आता मला ब्रह्ममुहूर्ताचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले आहे. असे म्हणत माता पार्वतींनी महादेवांना प्रणाम केले. मंडळी, आपल्याला समजलेच असेल की ब्रह्ममुहूर्त ही फक्त एक वेळ नाही, तर ही परमेश्वराने आपल्याला दिलेली सुवर्ण संधी आहे. या काळात केलेली साधना, जप, वाचन आणि स्वविकासाचे प्रयत्न आपले नशीब बदलण्याची शक्ती ठेवतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अशाच एका भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री Swami Samarth.